तुम्हा सर्वांचं या माझ्या छोट्या मिनी ब्लॉगमध्ये खूप स्वागत. आज आदिती खूप छान हसताना खेळताना दिसतीये आणि अचानकच तुम्ही बघू शकताय मी तिला हॉस्पिटलसाठी घेऊन जाते आणि ह्या क्षणाला तिला फार उलट्या होत होत्या. त्या का झाल्या, कशासाठी झाल्या आणि त्याच्यासाठी आपण किती जबाबदार बेजबाबदारपणे वागतो. खरं तर ह्याचं एक उदाहरण म्हणून मला हा ब्लॉग टाकावासा वाटला. आपण आपल्या मुलांना जेव्हा बऱ्याच गोष्टी देत असतो दुकानातल्या खाण्यासाठी, तर त्या देताना आपण खूप गोष्टी पडताळून पाहत नाही, तपासून पाहत नाही आणि त्या असंच देतो. चला एक वेळेस दुकानातलं खाल्लं म्हणून काय झालं असं म्हणून आपण देतो आणि त्या गोष्टी आपल्या मुलांच्या आरोग्याला किती धोकादायक ठरू शकतात हे मला खरं तर या ब्लॉगमधून सांगायचं आहे. आधी तिला या ठिकाणी फूड पॉयझनिंग झाली. दुकानातला एक छोटासा काहीतरी पुडा तिने आणून खाल्ला होता आणि त्याचं इतकं मोठं फूड पॉयझनिंग तिला झालं की तीन दिवस तिला तिच्या उलट्या अजिबात थांबल्या नाहीत. त्यामुळे तिला डायरेक्ट हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं. तिची खूप साऱ्या सोनोग्राफीज केल्या, ब्लड टेस्ट झाल्या आणि ह्या सगळ्याने ती इतकी त्रासून गेली होती आणि ते मला अजिबात बघवत नव्हतं. पण हॉस्पिटल खूप चांगलं होतं. हॉस्पिटलमध्ये तात्काळ ॲडमिट केलं आणि तिच्यावर चांगले योग्य ते उपचार केले. त्याच्यामुळं आम्हाला अजिबात आम्हाला काळजी नाही वाटली. इथं सगळे घरचे येऊन भेटून गेले. पण आदिती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चांगली कवर झाली, कारण आदिती इतकी स्ट्रॉंग आहे की ती कुठल्याही मोठ्या आजारातून लवकर बरी होऊ शकते, कारण ती इतकी पॉझिटिव्ह आहे. एका हाताची सुई काढल्यानंतर दुसऱ्या हाताला लावूनसुद्धा ती इतकी छान हॅपी हॅपी दिसत होती आणि कायम मी आणि आनंद तिच्यासोबत होतो, त्याच्यामुळे ती फार खुश होती. खरं तर हॉस्पिटलवाल्यांनी पण लवकर आणि सगळ्या छान छान उपचार पद्धती तिच्यावर केल्या, ज्या ज्याच्यातून ती लवकर कवर व्हावी. तिला याच्या या दरम्यामध्ये खूप त्रास पण झाला, खूप रडली पण ती, कारण तिचा हात खूप दुखत होता इंजेक्शन देताना आणि तो त्रास कुठल्याही आईवडिलांना अजिबात बघवत नाही आणि तो आम्हाला मा खूप त्रासदायक होता हा प्रवास खरं तर, कारण पहिल्यांदा आदिती एवढ्या वर्षांनी खूप मोठ्या आजारातून जात होती, तर ते आम्हाला अजिबात बघवत नव्हतं. आणि तिला स सतत मध्ये ब्रेक मिळाला की ती खाली जायचं हट्ट करायची, कारण आम्ही लिफ्टने ये जा करायचो आणि तिला लिफ्टचं बटन दाबायला, खाली जायला, खाली थोडंसं वॉकिंग करायला प्रचंड आवडायचं. आणि तिथं एक ताई होती, ती सिस्टर, आणि तिच्या हातातून तिला सुई लावायला अजिबात आवडत नव्हतं. खूप रडायची, तिला खूप चिडायची तिच्यावर आणि दोन्ही दोन्ही हाताला शि सुया लागल्यामुळे तिचं तिला खूप त्रास होत होता आणि ती तिथल्या सिस्टरांना इतकी चिडून बोलायची. तर तिथल्या सिस्टरमध्ये पण ती सगळ्यात फेमस झाली की खूप बडबडी आहे, खूप बोलते, खूप चिडून सांगते, रागवते, बोलते, असे सगळ्या गोष्टी आदितीबद्दल त्यांना इतक्या पाठ झाल्या होत्या आणि आदिती त्यांच्यासाठी खूप नटखट अशी झाली होती. पण तरी पण आदितीला हे सगळं कव्हर व्हायला पाच दिवस गेले आणि पूर्ण कव्हर झाली. त्याच्यामध्येच तिला दुसरं पण एक आजार सांगितला, त्याच्यामुळं त्याचं पण निदान त्यांनी वेळेत केलं. पण हे सगळं सांगून मला हे सांगायचं की एवढं मोठं हॉस्पिटल होतं तरी मी फार निश्चिंत होते, कारण मला तुम्हाला आवर्जून हेच सांगण्यासाठी खरं तर व्हिडिओ केला आहे की तुम्ही सर्वांनी आपल्या कुटुंबाचा, आपल्या मुलांचा, आपल्या घरच्या वयस्कर व्यक्तींचा इन्शुरन्स काढणं खूप गरजेचं आहे. आणि Helth Insurance असल्याशिवाय आपण इतकं निर्धास्त राहू शकत नाही खरं तर. Helth Insurance होता म्हणून मी एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आधी तिला सहज आणि खूप काय म्हणता येईल त्याला एकदम निर्धास्तपणे तिला ॲडमिट केलं आणि तिचा पूर्ण खर्च करू शकले. एकही रुपया मला इथं भरावा लागला नाही इन्शुरन्समुळे. आणि तिचं दररोज ब्लड घेऊन जात होते, खूप रडत होती, भयंकर त्रास तिला होत होता. पण तरी पण तिथली जी पद्धती होती, तिथली जी ट्रीटमेंट होती, त्यामुळे मी तिला ह्या गोष्टीला धीर देऊ शकले आणि ती खूप लवकर कवर होऊ शकली. हा सगळा त्रास कुठल्याच आईवडिलांना बघवत नाही आणि तो कधीही भविष्यात आपल्या मुलांना होऊ नये आपल्याला असंच वाटतं. पण तरी आधी तिला आम्ही खूप खेळतं ठेवलं, तिला मोबाईल दाखवले, तिला खायला घातलं, तिच्याशी गप्पा मारल्या, तिला बाहेर घेऊन फिरायला घेऊन गेलो, दररोज तिच्यासाठी नवनवीन गोष्टी सांगितल्या बेडवर. तिला ह्या सगळ्या दुकानातल्या एका छोट्याशा खाऊच्या पॅकेटमुळे आपल्या आयुष्यात किती बदल होऊ शकतो हे सांगितलं आणि त्यामुळं ती बऱ्यापैकी कवर होत गेली आणि खूप हट्टी झाली, कारण तिला तिथं खूप जास्त आम्ही पॅम्परिंग केलं, खूप प्रेम केलं, तिला खूप जपलं, त्यामुळं ती हट्टी झाली आणि तिथं <laughs> डॉक्टर लोकांना पण ती फार चिडून बोलायची. पण तिच्या हाताला पाहून आम्हाला खूप त्रास व्हायचा. पप्पांनी पण इतकं एन्जॉय केलं, तिच्यासोबत चेस खेळला, तिच्यासोबत सगळे गेम्स खेळले, असं त्यांचं बेडवर बसून मज्जा मस्ती चालूच असायची. एवढं हाताला पेन होत होता तरी ती आनंदसोबत इतकी खुश असायची आणि आनंद पण तिला इतकं आनंदी ठेवण्यासाठी, हेल्दी ठेवण्यासाठी भयंकर प्रयत्न करायचा. थोडक्यात सांगायचं हे की आपण आपल्या कुटुंबाला कधी कुठल्या वळणावर आपल्याला काय त्रास होईल सांगता येत नाही, त्यामुळं आपण Helth Insurance काढून सेफ केलं पाहिजे.
सेम एक्सपिरियन्स मला जुलै महिन्यामध्ये सुद्धा आला. हा व्लॉग मी उशिरा टाकते म्हणून मी नंतर जुलै महिन्यामधला एक्सपिरियन्स पण टाकणार आहे. आणि इन्शुरन्स आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते आहे.
बरं झालं की तिथं
माझ्या आमचा स्टार हेल्थचा इन्शुरन्स आहे आणि तो नुकताच मी काढला होता आमच्या कुटुंबाचा, आणि त्यामुळं मला हा इतका मोठा खर्च पेलवायला अजिबात कठीण गेला नाही. सगळा खर्च स्टार हेल्थ इन्शुरन्समधून झाला आणि तिथले सर तर अप्रतिम आहेत. ते पाच पाच मिनटाला कॉल करून कुठपर्यंत प्रोसेस आली, कुठल्या टेस्ट झाल्या, कशी आहे तब्येत तिची, अशा सगळ्या चौकशी करतात. त्यामुळं नक्की आपल्या कुटुंबाचा, आपल्या आवडत्या व्यक्तींचा, आपल्या घरातल्या सगळ्या प्रिय व्यक्तींचा इन्शुरन्स काढणं इतकं गरजेचं आहे.
लवकर बरा हो मॅम.
आणि हेच खरं तर मला ह्या ब्लॉगमधून सांगायचं होतं.
चला आता फायनल फायनल आहे की नाही?
अखेर याच वॉर्डमध्ये असलेला आदितीचा एक फ्रेंड झाला होता, त्याला भेटून आम्हाला डिस्चार्ज मिळाला आणि आम्ही निघालो घरी.
ठीक आहे, चला.
फायनली पाचव्या दिवशी आदितीला घरी नेत होतो आणि मग त्यामुळे तिला काहीतरी नवीन घ्यावं म्हणून झुडिओमध्ये नेलं. तिथं खूप सारी खरेदी केली आणि घरी गेलो. आपल्या मुलांना असं एकदम हसतं खेळतं बघून कुठल्याही आईवडिलांना फार आनंद होतो आणि ते आमच्यासाठी पाच दिवस मुकलो होतो आम्ही हे सगळं पाहायला, त्यामुळे खूप आनंद झाला आणि त्यामुळे तिला खूप सारी खरेदी केली, घरी गेलो आणि ठरवलं की इथून पुढं तिला अशा प्रकारचं कधीही दुकानातलं खायला द्यायचं नाही. तर एवढ्याचसाठी खरं तर हा व्लॉग बनवलेला होता.
काय केलं?
तर तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि अशा प्रकारचे काही इन्फॉर्मेशन असलेले व्हिडिओज मी नक्की माझ्या आयुष्यातले शेअर करेल.
शॉपिंग केली? अरे वा वा वा, बघू बघू. द्या इकडं.
तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.